Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. संचेती शाळामध्ये विविध रिक्त पदांची भरती 2024. सहाय्यक शिक्षक, ग्रंथपाल, क्रीडा शिक्षक, समुपदेशक, रिसेप्शनिस्ट, सहाय्यक शिक्षक, ग्रंथपाल, क्रीडा समुपदेशक, रिसेप्शनिस्ट अशा वेगवेगळ्या पदांची जाहिरात आलेली आहे. चला आता जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ज्याने माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर ही आहे ती ऑफिशियल नोटिफिकेशन. आपण पाहू शकता, ही जी शाळा आहे ती आहे नागपूरमध्ये. क्वालिफिकेशन पाहू शकता, assistant teacher, MA sociology, political science, fluency in English mandatory, M.Lib लायब्रेरियनसाठी, MPEd स्पोर्ट्ससाठी, काउन्सिलरसाठी, diploma in चाइल्ड सायकॉलॉजी, MA psychology आणि receptionist, any graduate and fluency in English, Hindi and Marathi. ज्यांना इंटरेस्ट असेल त्यांनी रेझ्युम खाली दिलेल्या ईमेलवर मेल करायचा आहे. प्रिन्सिपल सगळं small letter @ssiseduorganization.org along with passport size photo within 7 days of the date of publication of this advertisement. तर तुम्हाला ही ॲडव्हर्टिजमेंट आवडली असेल तर तुम्ही मेल करू शकता तुमचा रेझ्युम 15 जानेवारीपर्यंत. 9 जानेवारीला ही ॲडव्हर्टिजमेंट प्रसिद्ध झाली आहे. तर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. Thank you so much. Bye.